सर्वांना जय भीम, जय हिंद. आज आपण अ, जयंती साजरी करतो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. या व्यक्तिमत्वानी पूर्ण देशामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे. सर्व जाती धर्मियांसाठी जे संविधान आज आपण वापरतो, त्या संविधान समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज आम्ही सर्वजण इथे नमन करतो. त्यांनी दिलेला एक विचार आपण लक्षात घ्यावा. धर्म परिवर्तन परिवर्तन करताना ते म्हणाले होते की मी माझ्या मातीशी बेईमानी करणार नाही, मी माझ्या मातीतच जन्मलेला धर्म स्वीकारेल, असे एक महान विचार त्यांनी अ, दिला होता आपल्या देशाला. आणि आज परभणी जिल्ह्यातही तशीच परिस्थिती आहे. सर्व भूमिपुत्र मिळून एक मोठा लढा उभारत आहेत. महामानवाकडनं आज प्रेरणा घेऊया आपण सगळे, कायमच घेतो, पण या लढाईसाठी खास करून प्रेरणा घेऊन आपण भूमिपुत्र मिळून चांगलं काहीतरी योगदान देऊया. त्याकरता आम्ही सर्व तुम्हा सर्वांना अ, शुभेच्छा पण व्यक्त करतो अ, महामानवाच्या जयंतीनिमित्त आणि भेटत राहूया. जय हिंद, जय भीम.